श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सर्वात मोठी कोजागिरी पौर्णिमा. आता बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व जे आहे तर ते खूप वेगवेगळं असतं. नवरात्रीनंतरनं जी पौर्णिमा येते अश्विन शुक्ल पक्षामध्ये, तर ती नवान्न पौर्णिमा, त्यासोबतच कोजागिरी पौर्णिमा किंवा शारदीय पौर्णिमा या नावानं ओळखली जाते. आणि आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेचं आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं. ज्यावेळी समुद्र मंथनातून माता लक्ष्मी देवीची उत्पत्ती झाली होती, त्यासोबतच अनेक वस्तूंची देखील उत्पत्ती झाली होती. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बघा, साक्षात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. आणि जी पण व्यक्ती जागृत अवस्थेमध्ये असते, म्हणजेच जी व्यक्ती माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करते, पूजा करते, जागर करते, तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि या दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीची सर्वात उच्च कोटीची जी सेवा आहे तर ती करायची आहे. यामुळं आपल्याला आपल्या घरात वर्षभर काहीच कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची बरकत होईल, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होईल. अशी ही जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि ही सेवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर ती फक्त वर्षातून एकदाच येत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. तर बघा, आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो नेहमीचा दिवा असतो तर तो देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. त्यासोबतच बघा तुळस, आता तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते आणि म्हणूनच तुळशीजवळसुद्धा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा बघा तुम्हाला आकारानं जरा मोठा घ्यायचा आहे की जो रात्री 12 वाजेपर्यंत किंवा 12 नंतरही जळत राहील इतकं तूप किंवा तेल या दिव्यामध्ये तुम्हाला मावेल इतपत मोठा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. किंवा अगदीच मग तुम्ही कणकेचा मोठा दिवा जरी बनवून घेतला तरीही चालेल. तर बघा, मोठा दिवा आवर्जून घेण्याचा प्रयत्न करा. या दिव्यामध्ये आवर्जून तुम्हाला तूप घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता बघा, ज्यांना शक्य नाही त्यांनी तेल घातलं तरीही चालेल. तर बघा, तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला हा एक कणकेचा मोठा दिवा बनवून घ्यायचा आहे.
तुम्हाला मुठभर धने घ्यायचे आहेत आणि देवघरासमोर बसायचं आहे. आता बघा, देवघरासमोर बसल्यानंतर ना तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची वात घालून घ्यायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर ना बघा, हे मुठभर जे धने आहेत तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचे आहेत. उजव्या हातामध्ये धरल्यानंतर न बघा, तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळेस पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि जमलं तर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं किंवा महालक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचं, लक्ष्मी देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदीच मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीही चालेल. आणि यानंतर हे जे मुठभर धने आहेत तर त्यातील धने बघा, तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल आणि जर मूर्ती किंवा फोटो पण नसेल तर अगदीच तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्या टाकावरती किंवा मूर्तीच्या चरणावरती तुम्हाला या धन्यामधील थोडेसे धने अर्पण करायचे आहेत आणि राहिलेले जे धने आहेत तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. आता बघा, तुम्हाला दुसरी प्लेट घ्यायची आहे आणि कुंकानं त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतरनं हे जे राहिलेले धने आहेत तर ते तुम्हाला त्या स्वस्तिकावरती ठेवायचे आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित केलेला हा दिवा तुम्हाला या धन्यावरती ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तेल आणि तूप जास्तच घालायचं आहे. बघा, रात्री 12 नंतरही तो दिवा जळत राहील अशा पद्धतीनं तुम्हाला तेल किंवा तूप या दिव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कारण की आज रात्री 12 वाजताना आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय सेवासुद्धा करत असतो. म्हणून रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा जळत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतरनं बघा, हे जे धने जे आहेत तर ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला या धन्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरातील पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल, अलक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाईल. आता या कोजागिरी पौर्णिमेला अशा धन्याची पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली आणि पुढच्या वर्षी कोजागिरी पौर्णिमेलाही जर धने यातील खराब झाले, या धन्यांना कीड लागली तर हे धने तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून सेम अशाच पद्धतीनं परत पुढच्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा करून अशी धन्याची पोटली तुम्ही परत तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. धने हे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जातात आणि म्हणूनच ही धन्यांची जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून आवर्जून प्रत्येकानं आज संध्याकाळी असा असे हे मुठभर धने तुम्हाला तुमच्या दिव्याखाली आवर्जून ठेवायचे आहेत. आजची माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.